विराण्या किंवा विरहिणी प्रकारातील आजचा दुसरा अभंग आणि एकूणातील आठव्या अभंगाच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. या अभंगात आपण भक्तीचा अत्युच्च स्तर अनुभवणार आहोत. जगातील भौतिक सुख, नातेसंबंध, व्यवहार यातून समाधान न मिळाल्यामुळं महाराजांनी आता स्वतःला ईश्वराच्या प्रेमात झोकून दिलंय. हा अभंग भक्ताच्या अखंड प्रेमाची, एकनिष्ठतेची आणि त्या पांडुरंगाशी असलेल्या अतूट नात्याची साक्ष देतो. चला बघूया. पहिलं चरण, आधील्या भ्रतारे काम नव्हे पुरा, म्हणून व्याभिचारा टेकलिये. भ्रतार म्हणजे नवरा. आधीचा नवरा व त्याच्या सहवासात माझ्या सुखाच्या इच्छा व कामना पूर्ण होत नाहीत, म्हणून मी त्याचा त्याग करून देवाशी आसरा घेतला आहे, म्हणजे हा व्याभिचार केला आहे, असा याचा शब्दशः अर्थ. पण अजून होलिस्टिक वेने हे चरण सोडवूया. इथे आधीचा भ्रतार किंवा आधीचा नवरा म्हणजे संसारातील गोष्टी, भौतिक जगातील हेवेदावे, नातीगोती, सुखदुःख आणि कामनवे पुरा म्हणजे वर आत्ता उल्लेख केलेल्या भौतिक व सांसारिक गोष्टीमध्ये माझी काही तृप्ती होत नाही आणि म्हणूनच मी व्याभिचारा टेकलीये, म्हणजे दुसऱ्याच्या प्रेमात आहे. इथे व्याभिचार हा शब्द आध्यात्मिक अर्थाने वापरला आहे. व्याभिचार म्हणजे जगाच्या भानगडी सोडून ईश्वराच्या प्रेमात रमणं. दुसऱ्या चरणात रात्रंदिवस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी नगमे घडी. हे चरण सोडवण्याआधी एक वैयक्तिक अनुभव सांगेन. गाथा अभ्यास करताना मला काही शब्द असे सापडतात की जे आपण आजच्या बोलीभाषेत तर वापरतो, पण ते शब्द पिढ्यानपिढ्या, वर्षानुवर्ष कसे चालत आले, यात कसे बदल झाले, या गोष्टी अशा ग्रंथवाचनातून जास्ती नीट कळतात. या चरणातील न गमे हा असाच एक शब्द. न गमे ही काही शतकांपूर्वीची बोलीभाषा असेल, पण आता तिला पश्चिम महाराष्ट्रात गमत नाही असा उच्चार करतात. मी शिक्षणासाठी पश्चिम महाराष्ट्रात असताना हा शब्द मला समजला होता. त्याला मराठवाड्यात करमत नाही असा शब्द वापरतात. करमत नाही असाच वापर इतर महाराष्ट्रातही असावा किंवा अजून काही नवीन वाक्प्रचार असेल तर कमेंटमध्ये सांगा.
या चरणात महाराज तेच सांगतात की आता तो ईश्वर मला रात्र आणि दिवस, क्षणो आणि क्षणी जवळच पाहिजे. त्याच्याशिवाय एकही क्षण मला गमत नाही, म्हणजेच करमत नाही, म्हणजेच दुरावा सहन होत नाही. या चरणातून एखाद्या व्याभिचारिणी स्त्रीच्या मनातील म्हणा किंवा कुणी प्रेमात असेल त्याच्या मनातील म्हणा किंवा एखाद्या भक्ताच्या मनातील म्हणा, तीव्र तळमळ, एकनिष्ठ प्रेम आणि अखंड ईश्वर स्मरणाची भावना दिसून येते. तिसरं आणि शेवटचं चरण, नामगोष्टी माझी सोय सांडा आता, रातले अनंता तुका म्हणे. व्याभिचारिणी स्त्रीबद्दल तसं कुणीही चांगलं बोलत नसतं. तोंडावर किंवा मागून तिला सगळे वाईट बोलत असतात. म्हणून या चरणात ते म्हणतात, माझं नाव, माझ्याबद्दलच्या गोष्टी किंवा मला घेऊन माझ्या मागे सगळे जे थट्टा करतात ते तुम्ही आता कायमचं थांबवा, कारण मी आता अनंताजवळ रत झाले आहे. तुकाराम महाराजांचं स्वतःचं जीवन हेच या अभंगाचा आदर्श आहे. त्यांनीही सांसारिक दुःख, संकट, उपेक्षा, अवमान यांचा सामना केला, पण त्यांचं मन नेहमीच विठ्ठलाचरणी एकनिष्ठ राहिलं. आजचा अभंग व त्याचा भावार्थ कसा वाटला ते कळवा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.